मित्र हो, सस्नेह नमस्कार. आजच्या या पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या लाईव्हमध्ये मी आपला Dr Sanjay Gaikwad सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. खरं तर आज पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि संडे आहे आणि तरीही मी आज लाईव्ह येण्याचं ठरवलं होतं आणि आता आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. याचं कारणही विशेष आहे. काय विशेष आहे? तर आज पाच ऑक्टोबर आहे आणि मला अनेक मेसेजेस मिळालेत. ते मेसेजेस होते, जागतिक शिक्षक दिनाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. मी शिक्षक आहे आणि जवळची जी लोकं आहेत, माणसं आहेत, जी आपल्या सोबत राहतात, काम करतात किंवा आपल्या एका सर्कलमध्ये ही माणसं आहेत, अशा काही संधीची वाट पाहत असतात आणि त्या आपल्या शुभेच्छा देत असतात. त्यांच्या शुभेच्छा आल्या आणि कधी नव्हे ते आजच्या या पाच ऑक्टोबरला मला शि जागतिक शिक्षक दिनाच्या शुभेच्छा मिळाल्यात. आणि मग तेव्हाच मी विचार केला की आज पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे, जागतिक शिक्षक दिन आहेत, मी एक शिक्षक आहेत, म्हणून आपण लाईव्ह यायला पाहिजेत. तर मी आपल्यासमोर हा लाईव्ह आलेलो आहे. तर विशेषतः भारतामध्ये शिक्षक दिन म्हणालात तर पाच सप्टेंबरची आठवण येते, स्मरण होतं आणि ते खरंही आहेत. भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मृती प्रित्यर्थ आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या स्मृतिदिनी आपण हा शिक्षक दिन साजरा करत असतो. परत त्यामध्येही दोन वाद आहेत, प्रवाद आहेत की शिक्षक दिन हा पाच सप्टेंबरला साजरा करायचा की तीन जानेवारीला की अकरा एप्रिलला करायचा की अठ्ठावीस नोव्हेंबरला करायचा. कारण भारतामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई ज्योतिराव फुले यांचं कार्य खूप मोठं आहे. आजचा तो आपल्या लाईव्हचा उद्देश नाही म्हणून तो मुद्दा बाजूला ठेवतो. तर हा इंटरनॅशनल टीचर्स डे काय आहे? तर पाच ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून हा आंतरराष्ट्रीय जागतिक शिक्षक दिन हा साजरा केला जात आहे. मग हा का साजरा केला जात आहे? तर हा साजरा केला जात आहे joint recommendation of UNESCO and I L A. आता युनेस्को तुम्हाला माहीत आहे, United Nations Educational Scientific and Cultural Organizations. United Nations म्हणजे कोणती आहेत तर एज्युकेशनल आहेत, शैक्षणिक.
सायंटिफिक वैज्ञानिक आणि कल्चरल सांस्कृतिक जागतिक संघटना ही आहेत. तिनं शिफारस केला, परंतु तिनं केव्हा शिफारस केला तर जेव्हा युनेस्कोकडं I L one शिफारस केली. I L O that is International Labour Organization, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं शिफारस केली आणि तेव्हापासून पाच ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून सबंध जगामध्ये हा आंतरराष्ट्रीय जागतिक शिक्षक दिन साजरा केला जात आहे. पण गंमत अशी आहे बघा, पाच ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून सुरुवात झाली आंतरराष्ट्रीय जागतिक शिक्ष शिक्षक दिन साजरा करायला, पण ही शिफारस केव्हा केली होती तर I L one ही शिफारस केली होती पाच ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट, म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस वर्षांनंतर हा आंतरराष्ट्रीय जागतिक शिक्षक दिन या ठिकाणी साजरा होत असतो. आता उद्देश काय आहे तर जे पाच सप्टेंबरचे जे उद्देश आहेत तेच पाच ऑक्टोबरचे उद्देश आहेत की शिक्षक आहे समाजाचा कणा आहे, पिढीचा निर्माता आहे, समाजाचा निर्माता आहे, राष्ट्राचा निर्माता आहे आणि त्याच्याविषयीची कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आता पाच सप्टेंबरला काय आपल्याकडे जोरात असतो, भन्नाट असतो, ठिकठिकाणी शाळा महाविद्यालयामध्ये कार्यक्रमांची रेलचेल असते, स्वयंशासन दिन असतो, विद्यार्थी तयारी करतात, स्वतः अध्यापक होतात, अध्यापनाचं काम करतात, शिक्षक आराम करतात. आता खरोखरच शिक्षक त्या आदराला पात्र आहे की नाही हा आणखी एक वेगळा मुद्दा आहे, परंतु त्याच्यामध्ये मी काही जात नाही. तर याचा मेसेज काय आहे आंतरराष्ट्रीय शिक्षक दिनाचा, तर तो मेसेज आहे teacher takes a hand, opens a heart, opens a heart आणि एंटर्स इन the mind. म्हणजे बघा, शिक्षक काय करतात तर हात धरतात, हृदय उघडतात, तुमच्या मनाची दारं सुद्धा सताड उघडी ठेवतात आणि म्हणून त्या शिक्षकांच्या विषयी एक गाढ कृतज्ञता म्हणून हा शिक्षक दिन या ठिकाणी साजरा केला जातोय. तर आजच्या या दिवशी शिक्षक जे शिक्षक खरोखर या आदराला, समाजाच्या आदराला, शिक्षकांच्या आदराला पात्र ठरतात त्यांच्याविषयी गाढ कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आणि विशेषतः जे शिक्षक सामान्य विद्यालयातील आहेत, ज्यांच्याकडे येणारा जो विद्यार्थी आहे तो अत्यंत गरिबीतला आहे, त्यांचं काम खूप मोठं आहे. बघा, माझी एक कविता आहे, एका आईची गुरुजीले हाक, त्याच्यामधलं एक कडवं आहे, ते कडवं मी या ठिकाणी उद्धृत करतोय, ते सर्वांना उद्देशून असं आहे. ते कडवं असं आहे, गरीबाच्या लेकराले मनोभावे शिकवा तुम्ही, घेईल ईश्वर तुमच्या मुलाबाळांची काळजी. खरोखर मला वाटतं की प्रत्येक शिक्षकाची ही जर आचारसंहिता जर राहिली तर निश्चितच यातून एक मोठं काम होणार आहे. आणि सर्व शिक्षक सारखे नसतात, पोटेन्शियल सारखं नसतं. आणि म्हणून मला आवडलेली, भावलेली, पटलेले एका विलियम ऑर्थर वॉर्ड, जो एक अमेरिकन रायटर आहेत, ऑथर आहेत, फेमस आहेत, त्यांचं एक वाक्य आहे आणि ते वाक्य आजच्या आंतरराष्ट्रीय जाग शिक्षक दिनाच्या माध्यमातून मी या ठिकाणी तुमच्यासमोर उद्धृत करतो आहे. तर ते असं म्हणतात की mediocre teacher tells. Mediocre that is ordi below ordinary, below average, सुमार दर्जाचा शिक्षक हे सांगत असतो. गुड टीचर एक्सप्लेन्स. जो भी अच्छा टीचर रहता है, अच्छा अध्यापक रहता है, वह क्या करता है तो वह स्पष्टीकरण करता है. So mediocre teacher tells, good teacher explains, superior teacher demonstrates. जो सुपेरियर टीचर आहे ना तो समोर डेमॉन्स्ट्रेट करत असतो. And the great teacher inspires. The great teacher inspires. श्रेष्ठ शिक्षक हा समोर मांडणी करतो, त्याच्यासमोर डेमॉन्स्ट्रेट करतो विद्यार्थ्यांच्या समोर. आणि जो महान शिक्षक आहे, ग्रेट टीचर आहे, तो ग्रेट टीचर काय करत असतो तर तो इन्स्पायर करत असतो. So this inspiration, this encouragement, this stimulation, this motivation plays the vital role in the life of students. I also expect the same inspiration from all my colleagues, from all my teacher brothers, that we should give proper inspiration to our students so that they will be motivated, they will be encouraged, and so that they will achieve their target, their destination. And because of that destination, we, the people of Maharashtra, the people of India, the people of the world will be happier than they are today. I wish all the teachers good luck on that specific, marvelous and superior journey. पुनश्च एकदा सर्वच शिक्षकांना आजच्या या आंतरराष्ट्रीय शिक्षक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतोय. धन्यवाद. Thank you very much.
पाऊस बिऊस आला बघ मला.